बघा, लोकांची गर्दी वाढतच चाललेली आहे, कारण आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आणि उद्या लास्ट आहे. कुठली कुठली भाजणी ठेवलेली आहे तुम्ही?
आमच्याकडे कडधान्य भाजणी आहे जी गहू तांदूळ विरहित आहे.
हम्म?
धिरड्याचं पीठ गहू तांदूळ विरहित आहे. ओट्सचा डोसा, फॉक्सटेल डोसा, कोडो डोसा हे सगळं गहू तांदूळ विरहित आहे.
हम्म?
कशातही सोडा, सायट्रिक ॲसिड सुद्धा नाही.
घे भरारी भव्य प्रदर्शन सकाळी अकरा ते रात्री नऊ पर्यंत सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबर चालू आहे. हे बघा C K P hall, इकडे बाजूला N K T college आहे. तर आपण आत आलेले आहोत आणि आता इथून आपण वरती जाणार आहोत. पहिल्या मजल्यावरच आहे, लिफ्ट आहे परंतु खूप टाइम लागतोय म्हणून मी इथूनच जाते. नमस्कार, तुमचं सर्व सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच कोकणची माहेरवाशीण. तर मी आत्ता आली आहे C K P hall, Thane west, N K टीच्या बाजूलाच हा हॉल आहे आणि तिथे एक्झिबिशन चालू आहे ज्याची डेट आहे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि आजचा हा दुसरा दिवस आहे. भरपूर लोक येऊन गेले, तुम्ही बघताय किती गर्दी वाढत चाललेली आहे. आणि आता आपण एक एक स्टॉल असा कवर करत जाऊया. चला, खूप गर्दी आहे. चल ग, मला जरा प्लीज डोअर ओपन करून दे. <laughs> चला, oh my god, oh my god, एवढी गर्दी, अरे बापरे. हे बघा किती सारी गर्दी आहे. मला वाटत नाही की मी तुम्हाला प्रत्येकाची प्राईस सांगू शकेन, पण मी प्रयत्न नक्कीच करेन तुम्हाला छान छान असे प्रोडक्ट्स दाखवण्याचा. चला, तुम्ही आता फक्त बघतच राहा, कारण एवढी गर्दी आहे ना की मला वाटत नाही की त्यांना टाईम असेल मला काही प्राईस सांगायचा. वाव, छान आहे ना हे. Excuse me, hello hello madam, यांची जरा प्राईस सांगा ना. या ब्लाऊजची अठराशे पन्नास. ओके, बघितलं, टाईम नाही आहे त्यांना अजिबात, त्यामुळे मी तुम्हाला फक्त आता छान छान असे हे दाखवत राहते तुम्हाला. Sorry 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 sorry. <laughs> चला जाऊ दे. काय लिहिलंय, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. हां, हे अगदी बरोबर आहे.
इकडे काय आहे? वाव, गर्दी बघताय तुम्ही. आता ह्याच्यात मी तुम्हाला काय काय दाखवणार आणि कसं कसं दाखवू. बघताय तुम्ही, एवढी प्रचंड गर्दी आहे ना की मी या कस्टमरच्या मध्ये घुसू शकत नाही. <laughs> ऑब्व्हियसली त्यांचं आता मला सांगायला तेवढा त्यांना टाईम नाही आहे. किती छान फ्रॉक आहे. पण जसं मी मगाशी म्हणल्याप्रमाणे वाव, अगदी सहा सहा महिन्याच्या मुलींचं सुद्धा मस्त असे छोटे छोटे फ्रॉक आहेत, पण प्राईस काढू नाही शकत मी. कशा आहेत purses?
या four ninety five
Four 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 ninety five.
four ninety five
Okay okay, वेगवेगळी प्राईज आहे.
वेगवेगळे आहेत. सिक्स फिफ्टीचे आहेत.
अच्छा, आणि ही ही
Ninety five.
Only ninety five. छान. चला, मला हा स्टॉल रिकामा भेटला, कारण इथे एवढी गर्दी आहे ना. तर तुमचे काय ड्रेस मटेरियल आहे? हो. जरा घ्या, सांगा आता मला पटापट.
एक मिनिट हा. चल आता मला सांगा, तुमच्याकडे ड्रेस मटेरियलची प्राइस कुठपासून सुरुवात होते?
माझ्याकडे ड्रेस मटेरियल आहेत. इथे बनारसमधली कापडं आहेत जी अकराशेच्या रेंजमधली आहेत. त्यानंतर इथे ज्वेलरी थीम आहे, तुम्ही बघू शकता, सगळं हँडवर्क केलेलं आहे. ही सगळी सतराशेची रेंज आहे. झुमका थीम आहे, हे नेक पीस केलेले आहेत त्याच्यावरती. त्यानंतर इथे सगळं हँडवर्कमधले पीसेस आहेत. हे सगळं बीडवर्क आहे, रेशीम वर्क आहे, सगळं हँडवर्क आहे. त्यानंतर आपल्याकडे टॉप दुपट्टा सेट्स आहेत. सो हा टॉप आहे आणि हा त्याचा बनारसचा दुपट्टा आहे.
दुपट्टा किती मीटर आहे?
दुपट्टा अडीच मीटर मोठा पन्ना आहे. सगळे टॉपची मटेरियल आहेत, अडीच मीटर कपडा आहे, होम वॉशेबल आहे, ड्युरेबल आहे आणि माझे इन हाऊस प्रोडक्शन आहे. Thank you.
हम्म. चला आपण नेक्स्ट बघूया. वाव, सारीज.
नमस्कार, माझं नाव शर्वरी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे इजिरी. आपण आलो आहोत घेभरारीच्या C K P hall Thane west येथे भरलेल्या प्रदर्शनात. आम्ही इथे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबरला सकाळी अकरा ते नऊ या वेळेत आहोत. तिथे अ, इजिरीचा स्टॉल असेल, स्टॉल नंबर पंधरा. तिथे तुम्हाला अ, वेगवेगळ्या प्रकारच्या ऑथेंटिक अशा हँडलूम आणि हँडक्राफ्टेड साड्या पाहायला मिळतील, ज्याची रेंज साधारण बाराशेपासनं बारा हजारपर्यंत आहे. तर तुम्हाला टसर, अजरख, बनाना सिल्कमध्ये अशा सगळ्या साड्या पाहायला मिळणार.
ओके.
लिनन आहे, हँडलूम प्युअर लिनन असेल, अशी अ, खणाची साडी आहे, अ, हे प्युअर खण आहे अशी आहे. तर मग तुम्ही पॅन कराल तर तिकडे अजरक मोडाल सिल्कचे खूप असे ऑप्शन्स आहेत. मग डोला सिल्कमध्ये आहे, बांधणीमध्ये आहे. इकडे तुम्हाला टसर वगैरे प्युअर टसर असेल, हँडलूम लिननचे आहेत प्रकार. लिनन बघा आहे, हँडलूम प्युअर लिनन आहे, तर त्याचे प्रकार मिळणार. मल कॉटन हे दुपट्टा आहे, साड्या तिकडे मॅम, अ, त्या साड्या आहेत.
एकदम सॉफ्ट आहे ना?
हां, हे मल कॉटन आहे. मल कॉटनमध्ये पण हां हँडलूममध्येच आहे. हे हँडलूम मलमल कॉटन आहे, त्यात टिश्यू पण आहे, जरी लिनन आहे. ह्या अशा सगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला पाहायच्या असतील, अगदी ऑथेंटिक हँडलूमचं पाहायचं असेल तर नक्की व्हिजिट करा स्टॉल नंबर पंधरा फर्स्ट फ्लोअरला C K P hall Thane west येथे. आम्ही तीन दिवस आहोत, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस सप्टेंबर, सकाळी अकरा ते रात्री नऊपर्यंत. Thank you.
तर आता आपण नेक्स्ट स्टॉल बघतोय. तर तिथे बघा शर्ट्स लागलेले आहेत, ज्याची प्राईस साडेआठशेपासून आहे. आणि एक मिनिट हा.
कुठलाही असा स्टॉल तुम्हाला दिसत नाही की जो खाली असेल आणि मी तिथे जाऊन प्राईज विचारू शकते. मला अगदी मेहनत करावी लागते प्रत्येक गोष्टीसाठी. सांगा प्लीज, सांगा मला प्लाय ह्याची काय प्राईज आहे? सोळाशे, सोळाशे. ओके, छान आहे ना. पर्सेस कर्वे रोडला कुठे?
रुचा रुचा तू बोलणार?
हाय.
हां, बोला ना, कर्वे रोडला कुठे?
आमचं कर्वे रोडला शॉप आहे, नळस्टॉप चौकात, हर स्पेस म्हणून, सांकला आर्केडला. आणि आम्ही सगळ्या टाईपचे हँडबॅग्स मॅन्युफॅक्चर करतो. सो तुम्हाला आमच्याकडे वेगळ्या टेक्स्चर्समध्ये, वेगळ्या टाईप्समध्ये handbags, sling bags, travelling bags, pouches बघायला मिळतील.
हे पाठीमागचं कलेक्शन तुमचंच आहे ना?
हो, हे आमचं सगळं स्वतःचं आहे.
तर मिनिमम प्राइस स्टार्टिंग?
आमच्याकडे फिफ्टी रुपीजच्या पाउचेसपासून सिक्स्टीन हंड्रेडपर्यंत आहे. आणि तुम्हाला मार्केटपेक्षा वेगळी व्हरायटी बघायला मिळेल, कारण की आम्ही सगळं स्वतः डिझाईन आणि मॅन्युफॅक्चर करतो.
छान आहे. ए, ह्याची मला प्राइस सांग ना.
Thank you. हे ट्वेल्व हंड्रेडला आहे. ह्याच्यात भरपूर कलर्स आहेत.
बाराशे रुपये.
आणि मग thank you.
अच्छा, हे आहे का? नाही नाही, सांग सांग,
नाही नाही, it's okay. मग असे वेगवेगळ्या स्लिंग्स आहेत, असं क्रेशन शेप स्लिंग्स आहेत.
कारण गर्दी खूप आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला पण त्रास नको व्हायला.
हा, खूप गर्दी आहे. हो, thank you.
हा, चला चला.
हॅलो, घे भरारीमध्ये तुम्ही आता स्टॉल नंबर ट्वेंटी टूवर आहात, जे जो स्टॉल आहे नुपूरवाई कलेक्शनचा. आम्ही नाशिकहून आलेलो आहोत. सिल्वर ऑक्सिडाइज्ड कलेक्शन सगळं आपल्याकडे आहे. तुम्ही आता बघू शकता सगळे चोकर्स. त्यानंतर आपल्याकडे आता सगळे नवीन हसळीचे प्रकार आहेत. अ, त्यानंतर अ, हां.
हा,
अ, त्यानंतर आपल्याकडे लॉंगमध्ये अशा पद्धतीचे सेट्स आहेत, युनिक पीसेस आहेत. सिम्पल हसळीमध्ये तुम्हाला जर मोठं काही नको असेल तर सिम्पलमध्ये असे हसळीचे प्रकार आहेत. मायक्रो गोल्ड प्लेटिंगमध्ये आपल्याकडे ठुशी आहेत. त्यानंतर इयरिंग्सची सगळी रेंज इथे डिस्प्ले केलेली आहे. तुम्ही बघू शकता एक एक इयरिंग खूप सुंदर आणि वेगवेगळ्या युनिक डिझाईन्सचं आहेत. सगळे मोनालिसा स्टोन्स याच्यामध्ये वापरलेले आहेत. आणि असं सगळं जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्टॉल नंबर ट्वेंटी टू नक्की व्हिजिट करा.
ए हे सांग ना, हे सांग ना.
अच्छा, अ, हे पण हसळीचाच प्रकार आहेत हे दोन्ही सुद्धा.
हम्म.
तुम्ही बघू शकता ही पूर्ण हसळी सगळ्या बाजूंनी कव्हर्ड अशी आहे. त्याच्यानंतर घुंगरू असलेला हा एक सुंदर पॅटर्न आहे जो तुम्ही छान कॉटन साडीजवर पेअरअप करू शकता. त्यानंतर हा थोडासा लॉंग असलेला, म्हणजे चोकरपेक्षा थोडासा लॉंग असलेला आणि एकदम एलिगंट असा एक प्रकार आहे.
Thank you, thank you.
Thank you so much.
हे घ्या. तुमच्याकडे कलेक्शन कोणतं आहे ते सांगा.
नमस्कार, मी रश्मी जोशी, इंदोरहून आम्ही येतो. माझ्याकडे सगळं फॅब्रिकल्चर म्हणून माझं ब्रँडचं नाव आहे. माझ्याकडे पूर्ण महेश्वरी साड्यांचे आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत. आमच्या स्वतःच्या लूम्स आहेत महेश्वरला, त्याच्यामुळे माझ्याकडे खूप साऱ्या व्हेरायटीज तुम्हाला मिळतील आहे. टिश्यू विथ महेश्वरी सिल्क पण आहे, लेनिन विथ सिल्क पण आहे, कॉटन विथ सिल्क पण आहे. अशा सगळ्या प्रकारच्या महेश्वरी. सध्या सिल्वरचं खूप ट्रेंडिंग चाललेलं आहे, म्हणून सिल्वरचं पण सगळं कलेक्शन माझ्याकडे आहे. हे टिश्यूमधलं कलेक्शन आहे पूर्ण. हे टिश्यूच्या साडीज आहेत सगळ्या. आणि बाकी या ज्या सगळ्या आहेत त्या Maheshwari pure cotton with silk ज्या असतात, कॉटन सिल्कवाल्या ज्या असतात.
मला ती ही साडी जरा दाखवा ना, माझा हा कलर लय फेवरेट आहे.
बिलकुल हो,
खूप छान कलर आहे, कलर आहे हा, मला खूप आवडतो हा कलर.
खूप छान आहे. आणि
बरं, प्राइस काय याची?
पाच हजार
पाच हजार. No discount?
Ma'am, discounted रेटच आहेत.
हा
आमच्या स्वतःचा डिस्काउंटेड रेटवरतीच विकतो आम्ही, कारण स्वतः मॅन्युफॅक्चरर आहोत, त्याच्यामुळे आम्ही जास्ती रेट लावून डिस्काउंट देण्यावर विश्वास नाही करत. आमचे रेट्सच जेन्युअन आहेत, है ना.
ठीक आहे, thank you.
Thank.
चला नेक्स्ट स्टॉल बघूया आपण.
Six hundred या पर पीस वन फिफ्टी से.
ही आमची हां आमची देशी गायींची गोशाळा आहे.
हम्म
सो सगळे गाईच्या गव्यांपासून बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत. आपल्याकडे देशी गाईचं साजूक तूप आहे.
हम्म
हे लोणकडं साजूक तूप मी घरी कढवते स्वतः.
ओके.
आणि आपले सगळे स्किन केअर आणि हेअर केअर प्रॉडक्ट्स या तुपापासून बनवलेले आहेत.
हम्म.
स्किन केअरमध्ये आपल्याकडे आमचं माधव सृष्टी कंपनीचं नाव आहे आणि व्रजांग is our brand.
नाव काय तुमच्या प्रोडक्टचं? Vrajang.
Vrajang, yes.
त्याचा मिनिंग काय होतो?
Vraj अंग म्हणजे कृष्णाची, व्रज म्हणजे कृष्णभूमी आणि व्रज अंग म्हणजे रिलेटेड टू कॉस्मेटिक्स, कृष्णाशी रिलेटेड कॉस्मेटिक्स म्हणून व्रज अंग.
हा.
कृष्णाशी related food products is our Vraj Anna, Vraj Anna.
हे काय?
These are gummies. हा आमचा न्यूट्रास्युटिकलचा सेक्शन आहे.
हा.
याच्यामध्ये आपण देवंबाडीच्या फुलांच्या गमीज बनवलेल्या आहेत.
हम्म.
त्याच्यात आपण बायोटीन ॲडेड आहे specially. So this is very good for hair, very good for skin and very good for general immunity. आणि बेस्ट पार्ट is हे शुगर फ्री आहेत, सो डायबेटिक्स पण एकदम गिल्ट फ्री खाऊ शकतात.
ओके.
आणि हेअर रिलेटेड काय आहे का?
हेअर रिलेटेड आपल्याकडे हेअर सिरम आहे, शॅम्पू आहे आणि अनियन जिंजर हेअर ऑइल आहे.
सिरम. हां, हेअर सिरम कसं आहे?
हेअर सिरम आहे ते आपलं प्री वॉश, पोस्ट वॉश दोन्ही यूज करू शकता. आपलं आज पाचशेला देतोय आपण सिरम.
पाचशे. पाचशेला काय म्हणतात लोक?
पाचशेला आपण हे सिरम देतोय आज ऑफर.
सिरम. आणि
आणि हे किट जे आहे ह्याच्यावरती सुद्धा आपल्याकडे ऑफर्स आहेत आता.
अ, बरं कसं आहे?
हे तिन्ही मिळून आपण नऊशेचं आपण किट देतो आहोत. येस येस नम नऊशेचं कॉम्बो पॅक आहे हेअरसाठी, स्पेशली हेअर केअर किट आहे.
नऊशेचा कॉम्बो पॅकेट भेटून जाईल हेअरसाठी. ह्याच्यामध्ये हेअरमध्ये कुठल्या समस्यांवर आहे ते?
हेअर फॉलसाठी, न्यू हेअर ग्रोथसाठी आणि प्रीमॅच्युअर ग्रेइंगसाठी it is very good.
okay, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
Yes, thank you.
Wow, हा ड्रेस किती छान आहे ना, पिंकिश. हे कुणाचं आहे प्रोडक्ट, तुमचं आहे की यांचं? काय प्राइस आहे? खूप छान आहे हा.
ये ट्वेंटी फोर हंड्रेड का है.
चोवीसशे रुपयाचा ड्रेस आहे, खूपच सुंदर आहे, पिंक कलर.
कलर्स भी मिल जाएंगे आपको.
अच्छा अच्छा, येलो कलर पण आहे,
मरून कलर
खूपच सुंदर कलर है. अच्छा, इसका कोई डिस्काउंट नहीं होगा?
ये ट्वेंटी एट हंड्रेड है, after discount it's twenty four hundred.
<laughs> Already discount करके बता दिया है. हाँ, और वो जो आपने, हाँ अच्छा, ये भी है क्या?
Ji ji
okay okay okay, हे बघा, हे तीन कलर तुम्हाला भेटून जातील. और जो पीछे लिखा है जो थ्री
हाँ, कॉटन.
पंधराशेचे बघा, पंधराशे आणि बाराशे, तीन पीस. बघू, हे बाराशेच्या ह्याच्यामधले आहेत का? अशातले तीन भेटून जातील बाराशेमध्ये. एक बारा सौ काय? ओके ओके ओके, अच्छा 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 अच्छा, हां हां हां, म्हणजे बाराशे आणि पंधराशेच्या रेंजमध्ये. और पंद्रह सौ का एक दिखाना. ये भी बहुत सुंदर है. ये पंद्रह सौ की रेंज में है. ओके, दुपट्टा के साथ ऑल ओव्हर. ओके, ठीक आहे ठीक आहे. चला पुढे जाऊया आपण आता. हा मला जा- हे काय लिहिलं आहे? डबल बेडशीट बघा, अ, सहाशे रुपये. आणि हे काय सेट ऑफ टू, बाराशे रुपयाचा दोन सेट आहे, दोहार. तर ह्या साड्या बघा, अ, अकराशेपासून तीन हजारपर्यंतच्या रेंजमध्ये आहेत, प्युअर कॉटन.
हे बघा, हे जे लागलेले टॉप आहेत ना ते सगळेच नाही, पण हे समोरचे मी तुम्हाला दाखवते ते बाराशे पन्नासच्या रेंजमध्ये आहेत. आणि हा जो घागरा आहे ना तो बावीसशे रुपयाचा आहे. ह्याच्यात हे तीन कलर्स आहेत, अजूनही भरपूर कलर्स आहेत. आता गर्दी अभावी मी तुम्हाला दाखवू नाही शकत. ओके, आता आपण दुसऱ्या हॉलमध्ये चाललेलो आहोत. ए सी हॉल. आता पुढचा पण ए सी आहे की नाही मला माहिती नाही. तर हे बघा, तिकडे पण महाभयंकर अशी गर्दी आहे.
हो आहे, देते, एकच मिनटात देते.
सांगा
हां, हाय, नमस्कार. मी मंजुषा भट पुण्याहून आली आहे ठाण्याच्या एक्झिबिशन करता. माझ्याकडे सगळे दिवाळी डेकॉरचे वस्तू आहेत. इथपासनं तुम्ही बघितलं तर दिवाळीकरता लागणाऱ्या उरली आहेत, वेगवेगळे स्टँड. आत्ता नवरात्रात स्त्रियांना देण्याकरता लागणाऱ्या अगदी चाळीस रुपयापासनच्या गोष्टी आहेत. परत हे बॅकड्रॉप करता लागतात त्या सायडर्स आहेत. वेगवेगळ्या प्रकारची ही तोरणं आहेत. दोनशे रुपयापासनं पंधराशे रुपयाची रेंज आहे तोरणांची.
मला हे सांगा ना,
हे सगळं हँडमेड आहे.
हे पूर्ण डेकॉर केलेलं आहे.
हं?
याच्यात सगळे दिवे येतात. इथं एक दिवा येतो असा सेंटरला. हा संपूर्ण तुम्ही शोपीस म्हणून दिवाळीत लावू शकता.
ओके, अच्छा.
याची किंमत बाराशे रुपये आहे. त्याच्यानंतर हे टोटली हँडमेड हँडक्राफ्टेड आहे. हे संपूर्ण मी स्वतः करते. याच्यात चार सायझेस असतात.
तुम्ही स्वतः बनवता?
हो, मी हे सगळं स्वतः तयार करते. ही तोरणं पण मी केलेली आहेत, रांगोळ्या पण सगळ्या मी केलेल्या आहेत.
ओके.
या रांगोळ्या आहेत. यावर्षी नवीन प्रकार आहे हा जरदोसी वर्कचा. दिवे आहेत, गिफ्ट आयटम्स आहेत. हे ॲक्रॅलिकचे
हे बघू ना, हे हे श्री काय लिहिलंय त्याच्यावर? श्री राम प्रसन्न.
श्री रामप्रसन्न आहे.
हे आपलं जस्ट म्हणजे कुठे?
रांगोळी देवासमोर ठेवायला किंवा कोणालाही द्यायला दीडशे रुपयापर्यंतचं गिफ्टिंग म्हणून पण देवाचं राव पण देवासमोर आपण रांगोळी ठेवतो त्याकरता आहे. हे चैत्रांगण आहे. आपण चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला ठेवतो किंवा तुळशी वृंदावनापाशी ठेवायला त्याचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. तर छान कलेक्शन आहे तुमच्याकडे.
Thank you.
हां, चला.
<laughs>
तर बघितलं तुम्ही, अशा प्रकारे घे भरारीचं एक्झिबिशन चालू आहे अ, ठाणा वेस्टला N K T hall, N K T hall नाही, सॉरी, एन के टी कॉलेजच्या बाजूला C K P hall. आणि उद्याचा लास्टचा दिवस आहे, जे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. आज एकोणतीस, आज अठ्ठावीस तारीख आहे, तो उद्याचा शेवटचा दिवस आहे. भयंकर गर्दी आहे, तर लवकरात लवकर या ठाणेकरांनो. खूप छान छान प्रोडक्ट, साडीज दिवाळीच्या निमित्ताने, नवरात्रीच्या निमित्ताने आलेले आहेत. गिफ्ट करण्यासाठी छोटे छोटे परवडेल अशा किमतीमध्ये या वस्तू आलेल्या आहेत. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.